बहुत अच्छे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे दहीहंडी आणि आपण चाललो आता दहीहंडीला अंबरनाथला. आणि टाईम आता आले जवळजवळ 3:30 व्हायला आलेत, कारण दहीहंडी सकाळी काय जाऊन मतलबच नाही, कारण संध्याकाळीच दहीहंडी फोडायला सुरुवात करतात आणि संध्याकाळी लोक जमा होतात आणि जल्लोष येते, एक मजा येते. तर Insta 360 आपला Insta 360 लावून घेतले आता आणि पहिला गाडीला जरा स्टार्ट करू, कारण भरपूर दिवसातून गाडी चालू करतोय आपण. तर ही पहिली दहीहंडी माझी आजची आणि आता आलोय भावाकडं तशी. तर संध्याकाळी अजून भरपूर ठिकाणी फिरू आपण. तर ही पहिली दहीहंडी बघतोय मी. किती थर लावले मी बघलं पण नाही. 5 थर लावले या लोकांनी आणि फक्त 5 थर लावून सलामी देऊन जाणार. तर बघू शकता कसला जल्लोष आहे, कारण आता पाऊस चालू आहे तरी पण एवढा जबरदस्त जल्लोष आहे पोरांचा.
खूप छान, उत्कृष्ट अशी 6 थरांची सलामी यशस्वी.
पथक येते, त्यांनी कृपया आपली नोंद इकडे द्यायची आहे. आला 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 माझा गणराज आला, सारे उडवीत रंग, सनीचा सूर कसा वाऱ्यानं.
संध्याकाळ झाले आणि आता दहीहंडीला जी मजा येणार आहे ना, ती काय मजा येणार आहे.
क्या बात आहे. आता यांची फरमाईश आपण घेतो ते तत्पूर्वी एक गाणं घेऊन नंतर मस्त लावणी घेणार आहोत.
पाऊस बघा, पाऊस जबरदस्त पाऊस आहे.
का बाका संभाल तेरी गगरी रे, का बाका संभाल तेरी गगरी रे. शरद पवारांचे ते अरे एकच वादा आमचा सदा मामा.
पथकं किती लावणार आहे? सहा सहा नक्की. कारभारी दमान होऊ द्या दमान, अन होऊ द्या दमान, अंग भिजल गमन, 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 अंग भिजल गमन, अंग भिजल.
आपल्या सर्वांचे आदरणीय आमदार साहेब श्री बालाजी किरे, डॉक्टर बालाजी किणीकर यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार त्यांच्या गजरामध्ये सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या.
चला मी.
रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. जोरदार टाळ्या. 5000 रुपये तीन सत्ता या मंडळासाठी दिलेला आहे.
जसं जसं टाइम चालले तशी तशी मजा येत चालली आहे, कारण संध्याकाळच्या टायमाला जास्त पब्लिक तयार जमा होते आणि हल्ली आता भरपूर गोविंदा पथकवाले येऊन गेले. आणि आता म्हणजे जसं जसं टाइम चालले ना, खरंच तसं तसं खूप एन्जॉय येतं, खूप मजा येते. आणि आता बघू पोरांची फरमाईश आहे लावणी आणि ही पोरं आधीपासून खूप भारी दाखवते. तर आता लावणी घेतली, पाड्याला पिकलाय आंबा.
एक दंत गोविंदा पथक शिवाजीनगर यांनी सलामी दिलेली आहे.
DJ Kiran N G G G G
ओ दिल के राजा आजा रे आजा, सबको है तुझसे प्यार.
साहेब, आपण बसून घ्यावं. मॅडम बसा, साहेब बसा. आलेल्या सर्व अभिनंदन तुमच्या सर्वांचं. तुमच्यासाठी एक
डॉक्टर गौतम जटाले साहेब सालाबाद प्रमाणे वर्षातनं एकदा या ठिकाणी प्रसाद घेऊन येत असतात कार्यकर्त्यांना. डॉक्टर जटाले आणि त्यांचा मुलगा यांनी जो प्रसाद आणले तो आपण सर्वांनी थोडा थोडा खायचा.
तर आपण आलो आता शिवाजी चौकामध्ये आणि शिवाजी चौकातली ही खूप मोठी दहीहंडी असते. तर त्या दहीहंडीसाठी तिथं चाललो आता, कारण भाऊ आहे बरोबर आणि दादासोबत आम्ही दरवर्षी तिथे जातो. अण्णा आहेत अरविंद वालेकर, त्यांची दहीहंडी असते ती. तर खूप मोठी दहीहंडी असते आणि खूप म्हणजे खूप पब्लिक असते ते, कारण चौक आहे आणि रेल्वे स्टेशन जवळ आहे, त्यामुळे इथं भरपूर प्रमाणात पब्लिक असते. आणि आता हल्ली गाडी पण आम्हाला जायला जागा नाही, एवढी पब्लिक आहे. कशी विषयी गाडी काढली आमच्या हर्षलने आणि आता लावून लगत निघायला लागेल.
आणि ही सर्वात मोठी आमच्या अंबरनाथची खूप जबरदस्त असते. आता पोहोचले शिवाजी चौकामध्ये आणि फुल जल्लोष आहे. लाजवाब.
आगमन झालेलं आहे. शिवसेना शहर शाखेतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अंबरनाथमधील नामांकित डॉक्टर माननीय
हा घे घे घेतोय घे. <laughs> शुभम.
मेडिकल क्षेत्रामध्ये सरांचं योगदान खूप मोठं आहे, त्यामुळं अण्णांच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात येत आहे संपूर्ण शहर शाखेच्या वतीने. टाळ्या वाजवा, टाळ्या. 6 थराची सलामी हे गोविंदा पथक देत आहे. सोमेश्वर गोविंदा पथक. सलामी या गोविंदा पथकाने दिलेले. शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्यातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. एक जल्लोष होऊन जाऊ द्या. आपला आपल्याकडे.
तिकडे तिकडे.
दिलेल्या शब्दाची जाण आणि असलेल्या जबाबदारीचं भान जोपासणारे व्यक्तिमत्व.
और जोरदार टाळ्यांचे स्वागत.
उत्कर्षाचा, सर्वांगीण विकासाचा विचार खऱ्या अर्थानं आपल्या समोर मांडला आणि म्हणूनच ही सगळी पर्वणी आपल्याला पाहायला मिळते. सगळेजण तयार आहात, फक्त एक घोषणा माननीय अण्णांनी. छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. Thank you, thank you.
Okay दादा, तुम्ही को रोशनी दिखाने के बराबर है. मैं इनके लिए सिर्फ इतना ही कहूंगा कि गली उडून गेला भरारा, अरे संपला नाही आणि कधी संपणारही नाही अरविंद दादाचा दरारा.
चला, महिलांना तर लावूया. क्या बात है, बहुत बढ़िया. आणि आपलं पारितोषिक आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या
पाटलाचा बैलगाडा. पाटलाचा बैलगाडा.
लाखात नंबर एक, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा, त्यानं घाटात केलाय राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पाठ नजरेनं. डाव फळाला मिलखा उचलून देहवान.
चला, साई गोविंदा पथक उल्हासनगर. ही सलामी. धन्यवाद. चला या, आपली सलामी स्वीकारलेली आहे. आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचंय. चला, 5 थराची सलामी दिलेली आहे. कृपया आपण मंचकावर. हा, अरे मलिंगा, चला मलिंगा ये बाबा, तुझ्या हस्ते बंद आहे, दोघांनी मिळून द्या.
आमचा अंबरनाथचा मलिंगा आलेला आहे आणि प्रत्यक्षात त्यांनी मलिंगाला पण भेटलेला आहे तो. तर
बंटे आणि मलिंगा फॅन. चला, कुठे गोविंदा, कुठे आहे तो? या गोविंदा वर या. 3 थर, चौथा थर लागतोय.
आमचा अंबरनाथचा मलिंगा आहे, सुधीर भाई आमचा मित्र आहे.
गोविंदा लावा ना, लावा, 6 थर लावा.
हा प्रत्यक्षात मलिंगाला सुद्धा भेटून आलेला आहे.
उत्कर्ष किती आहे? शुद्धधन उत्कर्ष किती आहे?
हा नेहमी आम्ही म्हणजे भेटतच असतो.
6 थर. चला लावा, 6 थर इथे लावा, 6 थर इथे लावा.
जास्त वेळ नाही राहिला आता दहीहंडी फोडायला.
चल सलामी, बहुत बढ़िया. चला, सुरक्षा गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. चला, उत्कर्ष गोविंदा पथक हे सुद्धा नगर हे सुद्धा थर लावतायत. 6 थर, 1 2 3 6, 6वा थर लागतोय.
तर आता दोन्हीकडे थर लावतायत आणि दोघांच्या मध्ये कॉम्पिटिशन चाललंय असं काय.
छोटा गोविंदा सलामी देतोय. क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
आणि यांनी लावलेलं आहे 1 2 3 4 5 6, 6 थर इकडे लागलेलं आहे.
चला या, आपलं पारितोषिक घेऊन जा.
आणि आता इकडचा गोविंदा
Any remix.
आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
लास्ट थर लागतील आता. लास्ट गोविंदा पथक आहे तो पण त्यांच्यावरच. तर त्यांना टी शर्ट वगैरे दिलेले आहेत.
9 थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
Remix.
9 थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
आता मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना.
ओके ओके एकदम. दहीहंडी आता फायनल झालेली आहे आणि आपला अंबरनाथचाच ग्रुप होता, ओम साई ग्रुप, तर हंडी फोडलेली आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन भाऊ तुम्हाला.
Thank you दादा. मग आम्हाला हंडी फोडून आनंद वाटला, लय आनंद वाटला.
आणि भाई तुम्हाला माहित आहे का, बारा याला हांडीवर चरवलं नाही ना तर परला असताना सगळ्यांच्या अंगाला भोका पडली असते.
कुठला पण नसतं हंडी, हंडी
मग हे बघ,
Rider Dadus
फुटला पण नसतं,
सगळ्यांच्या अंगाला भोक पडला असतं जर याला चरवलं असता तर.
फुटला पण नसतं हंडी.
प्रमुख पाहुणे होते आमच्याकडं, मलिंगा, लसिक मलिंगा अंबरनाथचे.
लसित मलिंगा,
पण ह्यांची तुम्हाला ओळख करून द्यायची तर अशी, तर भाऊने आमच्या मलिंगा हा याचं स्वप्न पुरा झालेला आहे, कारण हा स्वतः जो ओरिजिनल मलिंगा आहे श्रीलंकेचा, त्याला स्वतः भेटलेला आहे.
त्यांच्या गावाचे लसित मलिंगा.
आता लास्ट टाइम कुठे भेटलेला तू?
मुंबई वानखेडे स्टेडियमला.
हा, तर मुंबई
मुलाचा वाढदिवस 28 ऑगस्टलाच असतो दोघांचा.
हा, तर त्या टायमाला हा भेटला मलिंगाला आणि तिथून भाऊची जरा जास्तच प्रसिद्धी झाली आहे. आणि आम्ही तर खूप म्हणजे कितीतरी वर्ष
सचिन दादांचे आभार आहेत.
मोठा फॅन आहे, मोठा फॅन आहे.
आपण कितीतरी वर्षापासून
भाई मलिंगा
आमची
मैत्री आहे.
मलिंगाच्या इन्स्टा आयडीवर
सचिन दादांनी आम्हाला फुल फॉर्म मध्ये आणलाय. सचिन पाटील यांचे आभार.
ओरिजिनल ओरिजिनल मलिंगाच्या इन्स्टा आयडीवर जा आणि पहिली पोस्ट बघा, ती एक स्कूटी आहे, त्या स्कूटी ना आमच्या भाऊची आहे ती. कोणी पण बघा Scooty मलिंगाच्या ओरिजिनल आयडी मध्ये पहिली पोस्ट एकदम लास्ट वाली, त्याच्यावर ऍक्टिव्ह आहे.
Thank you. आपले होंडाची हा इंस्टाग्रामला स्टेटस ठेवलेला आहे मलिंगाने.
एक नंबर आहे भाऊ.
आणि मलिंगाचा वाढदिवस, माझ्या मुलाचा वाढदिवस एकाच दिवशी 28 ऑगस्टला.
एकच नंबर.
आणि म्हणजे मलिंगाची जी इन्स्टा ID आहे ना, त्याच्यामध्ये सुद्धा भावाच्या स्कूटीचा फोटो आहे, त्यांनी पोस्ट केलेला आहे.
पोस्ट केलेली आहे.
तुम्ही बघू शकता जाऊन मलिंगाच्या याच्या इन्स्टा IDला. तर आम्ही तर लय जुने मित्र आहेत, लय म्हणजे लय जुने मित्र आहेत. <laughs>
असे फेमस करा.
काय फेमस आहे तुम्ही? अरे तुम्ही फेमस आहेत, आम्ही काय फेमस?
हा बस का मग, असंच फेमस हो ना आपण दोघं.
तर चला मित्रांनो, आता इथेच ब्लॉग एंड करतो, कारण खूप थकलोय, सकाळपासून इकडे होतो. म्हणजे भावाचाच गोविंदा दहीहंडीचा कार्यक्रम असतो इथेशी, तर त्यामुळं सकाळ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि सर्वजण निघाले आता.